मित्रांनो, आमच्यातले आर्टिस्ट मयूर चव्हाण. मित्रांनो, गणपती बाप्पा आता येणारच, त्याच्या आधी डेकोरेशन म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची सुंदर अशी आरास आता करण्यात येणार आहे. बाप्पाच्या आगमनाच्या आधीच सुंदर सुंदर अशा रांगोळी आता काढण्यात येतील. तर मित्रांनो, ती आता प्रतीक्षा संपली आणि बाप्पाचे आता आगमन झालेच. म्हणजेच एक वर्षाच्या कालावधीनंतर हा सुवर्ण दिवस आज आला आहे. बाप्पाच्या आगमनाची उत्साह एवढा भरभरून भरला आहे की लहान थोर सर्वच मित्र मुले आनंदित झाले आहे. मित्रांनो, आम्ही या बाप्पाला धर्मवीरचा राजा असे नाव दिले आहे. बाप्पाचा प्रत्येक भक्त खरोखर एका वर्षानंतर किती किती बाप्पाची वाट पाहत असतो आणि याच दिवसाची तो प्रतीक्षा करत असतो.
तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
मित्रांनो, या श्री गणेशाची आरास यश पाटोळे, अजय पाटोळे तसेच अनिकेत पाटोळे यांनी केली आहे. पण मित्रांनो, यंदाची ही आरास खरंच खूपच लेट झाली, पण तितकीच सुंदरही झाली.
प्रभूचे गाऊया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
विशाल सागरामध्ये पंचमुखी अशा शेषावर बसलेला हा सुंदर असा आपला बाप्पा.
भक्तीचा नाद तू माऊली.
आरतीचा पहिला मान दिलीप चंदनवाले यांना दिला आहे.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.